आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
चल.
चल. काय बाई, काय चाललंय यांचं? काय बघून ना जरा चक्कर मारून.
काय तूर काढली?
हं?
अरे याने तर काहीच नाही केलं.
काय
अरे याने तूर सगळी काढून नेली आणि दसकट आपल्याला ठेवले.
हा,
किती झाली हे पण नाही काल पण दिली का काही?
आणि सांगायचं ना आम्ही.
आमच्याकडे काय नाही दिली तुमच्याकडे. आम्हाला वाटलं तुम्हाला सांगितलं नाही त्याचा हिशोब बिशोब काय असेल ते. आम्हाला काहीच नाही सांगितलं.
काहीच नाही.
तूर काढायची.
सोयाबीनचा नाही, कशाच नाही हिशोब. चाललंय यांचा सावळा गोंधळ. हा? आणि बरं मला काय म्हणायचं, काढे ना काढले तर न्याय नका नेल्याबद्दल वाद नाही, पण हे तर नीट करायला पाहिजे, नांगरट करायला पाहिजे.
आम्हाला काहीच नाही सांगितलं. हे बघा ना, तसंच ठेवलं तर फळ.
हं? आपण जाऊन येऊ त्याच्याकडे, बघू बरं.
हा मग.
म्हणजे किती झाली, काय झालं, चौकशी केली
नाही नाही, वाट्याने दिलं म्हणलं कराय काढाय.
नाही नाही, वाट्याने दिलं म्हणल्यावर ते व्यवस्थित केलं पाहिजे रानं. हे बघा ना, रानाचं काय अवतार करून ठेवलं.
साधारण कधी इवळतच राहतो, परवडलं नाही परवडलं नाही.
आणि एकच पीक काढतोय, दोन पीक आता सरळ सरळ दिसतंय.
आता हे काय कमी झाली असेल का तूर? हं?
केवढे आहे, कुठवर येते पार.
आम्हाला वाटलं तुम्हाला फोन केलाय.
नाही नाही, मी समजते तुम्हाला गेला ना तुम्ही म्हणा.
आम्ही कशाला लक्ष देऊ? आम्हाला वाटलं तुम्ही रानाकडे लक्ष देताय, आम्ही काय लक्ष दिले.
मी यांना म्हणत होते मागच्या हप्त्यातच आपण चक्कर मारू, हे काय काढून घेतलं सगळं फालतू.
पण आता मला वाटलं त्यांच्याकडे म्हणल्यावर मग कशाला लक्ष दिलं दादा?
हे
सांगत नाहीत, वाट्याने केलं बघ.
नाही नाही, काय कल्पना नाही दिली, आपण चौकशी करू, चला.
पण वाट्याचं सांगायचं असतं ना, असं थोडं काय नाही काय नाही उगाच. काय माणसं आहे तर सांगत नाही काय नाही. हा माल हो
आहेत आहेत बरं का.
तुमचं लक्षच नाहीये.
काढून घेते तर आपल्याला सांगायची लक्षच नाही.
नाही नाही, तरी आता काय बोलायचं नाही, काय म्हणायचं नाही त्यांना. मी आधी
अश्विनी,
अगो बाय, काय झालं? या.
काय झालं?
हा का हो, बसा या.
ती तूर काढली ना, आम्हाला सांगितलं नाही काय नाही.
अगो बाय, मग तुम्हाला काय सांगायचं होतं काढाय आल्यावर?
आता आम्हाला सांग म्हणजे
नाही,
बसा.
आमचं वावर नाही काय? हा वाट्याने दिलंय तुम्हाला काढायची तूर, मला आम्हाला सांगायला पाहिजे ना.
ते एक मिनिट थांब, एक मिनिट. तूर झाली काय?
हा झाली ना.
किती झाली?
काय आता ती भरल्यात गचुरी गचुरी पिशव्या, काय मला काय सांगता येईना आता मोजल्या मापल्याशिवाय. हा नाही अजून नेते ना पुरं.
मार्केटला नाही नेली काय?
आता तुम्हाला हाका मारल्याशिवाय काय नेते?
हा का? हा का?
केली आता हा कराय आल्या तवा केली आता मला
आणि ते दसकट काय ठेवलं, नांगरून टाकायचे ना.
चाललंय अव एक एक होईन करीन का लगेच. तूप खाल्लं की रुपयात असतोय लगेच का नाही दसकाट तूर केली का हा मग दसकाट का नाही काढी, त्याला दम आहे का नाही काय उरी तरी.
नांगर तुम्हाला थोडी नांगर, ट्रॅक्टरवाले सांगायचं नांगर.
आपण ती सवड पाहिजे ना पोरांना.
सवड नाही म्हणजे माल काढायला सवड आहे. आणि
काढून घ्यायला सवड पडली यांना, आणि आता आपल्याला फोन करायला सवड नाही त्यांना.
अगो बाय, बरी का तारा ही काय गं उसनं बोलणं? एक तर आम्ही करीत नव्हतो ना, आम्हाला वाट्याने दिलं तर दिलं ना, आम्ही कष्ट करून बी तुमचं एवढं
म्हणजे आमच्या माग बळच लागले होते तुम्ही.
हा लय नाव आलं नारीच.
हे हे असं चोराचे उलटे बोंबा.
हा
हाय का नाही? आमच्या माग बळच लागले.
हा.
नव्हतं देत तर आमच्या माग बळच लागले आणि दिल्यावर हे असं आम्हाला चोराच्या उरफाट्या बॉम्बा काय.
ए नको लय, नको लय बोलू.
बरं ते सोयाबीनचा हिशोब काय आहे?
आम्ही काय असं जगात ते करीन की पोरग हिशोब, एवढं काय विचार.
कधी करीन पोरग हिशोब? झालं ना त्याला वर्ष आता. आता तुरीचा पुढे वर्ष द्यायचं का?
अहो असं कुठं असतंय का? करीन इकीन आणीन, अजून चाललंय का लगेच झालं की.
ते तर मला म्हणलंय सगळ्या क्षेत्रात दीडच कट्टा झाला, कस काय झालं?
अहो सारी आळाई पडली होती,
आळे फवाऱ्याला पैसे आणले होते,
मस्त आणले होते, पण ते आधी आळाई पडली.
फवारा मारला होता का?
आणि मग मारित होता पोरग.
औषध घेऊन दिले होते, आता फवारा मारला का नाही? फवारा मारल्यावर कसं काय आळी?
अरे मला तरी बोलू द्या.
अहो काय काय मालक लोक पेले का काय तिकडून?
मी एक मिनिट, ती येणार नाही कोणी.
आणि मग
काय कला झाली सगळी आम्हाला ध्यानात आलंय. औषध परत दुकानदाराला दिले आणि परत पैसे माघारी आणले नाही.
मग
अजिबात नाही, त्या औषधाने आळा सुद्धा नाही मारल्या. कसलं दिलं तर कोणाचं डुप्लिकेट औषध होतं
मग कुठेच मोकळ्या बाटल्या ठेवलेल्या बांधाला तुम्ही.
हा.
ते.
हा दाखवा बरं.
ते काय मग ते दाखवाय नेल त्या दुकानदाराला, हे औषध तुम्ही दिलं, हे ह्याने आळा सुद्धा नाही मारल्या, सारे आळे पण.
मी दुकानदार येड आहे, आपण येडे आहेत आणि ते शान आहेत फक्त.
हे
अगो बाई, हे काय ग बोलणं तुझं?
हा हा दा काय नेल्या.
हे किती हुशार बोलत आहेत, बाटल्या मोकळ्या दाखवायला नेल्या.
हा मग मी आम्ही ते म्हणले औषध, आणि मी म्हणलं बाबा औषध मारलं तो आळी अजून हटली नाही. ते म्हणला मी आता दुकानदारालाच औषध दाखवाय नेतो, त्यांनीच औषध दिले.
अहो मावशी, भरलेल्या लेकरी बाटल्या नेल्या, पैसे आणले, हे कुठपर्यंत लबाड सभा देत या.
हा हा मुळीच नाही असं होणार.
दुकानदाराने आपल्याला सांगितलंय धडधडीत
काय सांगितलं दुकानदारांनी?
धडधडीत दुकानदार सांगतोय.
दुकानदार पटून.
तुमचे सून ती यांची सूनबाई
सुनबाईला अश्विनी,
अश्विनी, ए अश्विनी
अगं मारत यांना संग कमी बोल.
अहो काय बी नका पटून देऊ.
अश्विनी,
आले काय हो?
बोला बरं काय.
हा इकडे या, इकडे या जरा.
का हो?
तिला काय सांगता पुसता?
मालक काय म्हणते बघ.
किती आले तूर?
तूर का? झाले काहीतरी 2-3 गोण्या.
हाय का?
एवढ्या क्षेत्रात 3 गोणे.
हा.
या म्हणतात बाचक बाचक भरलंय, ती म्हणती दोन तीन गोण्या झाल्या, आता काही कळानाच झालंय बाई आपल्याला.
हा मग आता रानात तीच गेलेली होती, मग विचारलं तेव्हा सांगितले तिने 2-3 बाचके. मग आता रानात ती जाते का मी?
आणि काय केलं त्याने? काय केलं
इकले वाटतं त्यांनी.
अगं म्हणला होता ना करून ठेवल्या तशाच.
नाही नेले ना त्या दिवशी.
हाय का?
आता मात्र काय म्हणली, तुम्हाला फोन लावायचा होता आणि
केल्या बी
बरं
मार्केटला नाही
इकल्या
ते जाऊन
गेले.
बी.
द्या, इके नका ते नांगरलं का नाही?
अरे त्यांनाच माहिती बाई, मला तरी काय माहिती.
इके नका ना, आपल्याला सांगितलंय का?
एक मिनिट, नांगरट काऊन नाही केली?
वाट्याने म्हणल्यावर.
नाही सांगता येत नांगरटीचं मला काही.
नसन करायची म्हणजे?
सांगता नाही येत म्हणते पोरगा करीन माझं.
सांगता नाही यायचं मला काय आहे नांगरटीचं ते आता त्यांना.
बाय माणसं करता तुम्ही तरी काय बोलता दोस्त?
अहो मग आता गडी माणूस नाही तर बोला तरी कोणा संग, का भितर संग बोलून माघारी जाऊ मी?
पण आमचा येईल लिओक मग म्हणावा बोलावा.
मग घ्या ना बोलून तुम्ही, लेकाला घ्या बोलून.
तुम्ही आवचित उठान चोथ्यात मुत चालले बोंबलं तो काय घरी का?
आव,
आवची दादा आम्हाला येडं लागलं, आम्हाला टाइम भेटेल तेव्हा येतो ना आम्ही, आमच्या मागं काम धंदे आहेत ना.
हा.
आम्हाला 4 वर्षापासून तर सांगितलंय का एकच पीक होतं, सोयाबीन काढलं का परत काही लावित नाही ना.
हा
आज आता पाहिलं तेव्हा म्हणते हा काढली बी इकली बी बुरखांड दिसले तेव्हा कळाले 2 पिकं काढलेत म्हणून.
आता डोळ्याने पाहिले आम्ही तुरीचे. मग
लोक सांगायचे तर खरं वाटत नव्हतं. हा 5 वर्षापासून नुसतं एकच पीक.
त्याचे पट्टे बिट्टे येतात का हो?
ए ते आम्ही इतके दिवस वाट्याने कष्ट केलं बी आणि वाटल ठेवलं.
कशी पट्टी
तुमचं आहे ना, तुम्ही कोणाला द्या द्या मातीचा तिकडे आम्हाला देऊ नाही,
ते नीट करून द्या.
ते आम्हाला नांगरून
काय गरज नाही.
हा
द्या बस.
हा नांगरून द्या.
नांगरून दिलं होतं तुम्हाला.
ही कोणती पद्धत नांगरून द्या?
हा मग
मग
आम्ही
मग तुम्हाला करून करून खायला गोड लागलाय, आमचं नांगरून द्यायचं म्हणलं तुम्हाला जेवायला यायला लागलंय काय?
देताना आम्ही नांगरून दिलं होतं, तुम्ही नांगरून द्यायचं.
माय आहे ना, जसं होतं तसं करून देती.
आम्ही काय तुम्हाला तसं दिलं काय?
तुम्ही काय, आम्ही काय तुमच्या दारात आणतो का आम्हाला वाटेने द्याच म्हणून काही बी करून?
दादा आमच्या मागे लागलेत बरं, आमच्या दादांना तर सुधरून द्या ना तुम्ही.
हो का?
हा हा हा.
हा
फोनवर फोन.
हम्म.
आम्ही करतो, कोणाला देऊ नका.
हा
तुम्ही प्रश्न सांगा, तुम्हाला द्यायचं नाही म्हणून तुम्ही ही कुरापत काढितात.
नाही नाही, द्यायचं नाही. तुम्ही आम्हाला काय दिलंय?
अगं नाही दिलं तर नाही दिलं, एक घर सुन तर 10 घर पुन्हा उता आलाय कशाला आणि खायला.
अहो हे बघा,
आता भागलं नाही यांचं.
हा.
भागलं. हा
मापात पाप करू नाही. कसं आहे, नुसतं सोयाबीन काढतो म्हणायचे, 2 पिकं काढलेत ह्या वर्षी कळाले.
मी आता काढ नाही जाण्या, पण कुठं हिशेब दिला यांनी?
दरवर्षी 2 पीक काढायचे.
हिशेब दिला का रुपया तरी?
कधीच नाही. आम्हाला विचारून इकलं का वाटेने आहे ना, आम्हाला बोलायला पाहिजे किती निघलं काय झालं.
5-6 भर तरी तुरी दिले का आम्हाला कालवणाला का सोयाबीन दिले?
कधीच नाही.
आता तुम्ही नाही आल्यावर टायमाला झाल्यावर खायला नाही गेला.
त्याच्या चार बारे आलं विचारा, तुम्ही नव्हते, तुम्ही गेलते देवाला.
आहो काढायच्या टायमाला तुम्ही फोन केला असता तर आम्ही आलो असू ना, आम्ही आमच्या कामाधंद्याला असतो. काढायच्या टायमाला तुम्ही आम्हाला फोन केला असता, आमच्यातलं एक जण आला असतं ना.
मग
तुम्हाला मागच्या वर्षी फोन केला तुम्ही तर लय काय काय आले मग.
मग आता करोनामुळे आम्हाला येता नाही आलं.
मागच्या वर्षी फोन केला म्हणून ह्या वर्षी त्यांनी फोनच नाही केला.
तुम्ही येतच नाही टायमाला, येड्याला सुद्धा नाही येत.
फोनच करीत नाही. मी म्हणलं ना,
मागच्या वर्षी फोन केला म्हणून त्यांनी ह्या वर्षी फोनच नाही केला.
नाही नाही, वादच घालण्यात मजा नाही यांचे आहे ना. यांचं ओळखलं मी काय मतलब चाललंय.
जाऊन द्या आमचं आम्हाला नांगरून द्या, आम्हाला तुम्हाला द्यायचं नाही.
ए नांगरून फिंगरून आम्ही मोकळे नाही
हा
आम्ही देताना
तर.
आम्ही देताना ना वावर चांगलं दिलं होतं तुम्हाला, असं नव्हतं
नांगरून दिलं होतं.
तुमचं काय वावर
दिलं वावटुळं करून पार.
नांगरून नाही देणार ना? एक मिनिट एक मिनिट, नांगरून नाही देणार ना?
नाही. नाही देणार नाही.
आणि झालेलं तूर द्या मला, चला.
हा
हा बस.
हा
तूर द्या म्हणजे काय?
हा मग
द्या लगेच.
आम्ही कष्ट केलं तर काय फुकट आले काय तूर?
कष्ट केलं तर बियाला पैसे नाही दिलेली,
आणि निम्मा निम्मा असतंय ना,
बियाला दिले, औषधाला दिले,
आणि
औषधाला दिले.
सगळ्याला पैसे दिले. तर
त्याची खुरपणी बिरपणी त्याला पाणी बिणी काय तुम्ही भरलं
मग सगळं निम्मा निम्मा
पाणी
आला भरलं
दिलंय, निम्मा निम्मा दिलंय सगळं.
कुठं दिलंय? पावसावर आलेली तूर.
हा पावसाळा आली, अशी पावसा येते काय तूर?
हा कोणतं पाणी दिलं?
अहो
ये हा दोन पाणी दिले, काही
दोन पाणी दिले आमच्या एरीतली त्याला.
तुमच्या इरीतलं का पाणी दिलंय तुम्ही?
गप्पा जोडतो
वावर आपलंय, कष्ट यांचंच असतं, कष्ट आपलं
मग तुम्ही काय एरीत उभी केली काही?
मग
नसतं. बटाईनी आहे ना, कष्ट आपलं नसतं, कष्ट यांचं असतं आणि अर्धा अर्धा खर्च दोघाचा
ते आपल्याला हुशारी सांगायला आले.
ते हेच कळा ना वावर नेमकं कुणाचं आहे, आपलंय का त्यांचं आहे, हेच
असतो.
वावर तुमचंच आहे, आम्ही म्हणतच नाही आमचं वावर आहे
कळा ना गेलंय मला तर.
मग
म्हणून. वावर तुमचंच आहे, त्याचा काही विषय नाहीये, पण तुम्ही मात्र नांगरून द्या.
काय बाय तप तप करायला ही उठली की.
वावर आमचं.
ते ना बाकीच काय नका देऊ आम्हाला, झालं ते झालं,
हा हा.
हा द्या सोडून आमचं
नांगरून द्या.
नांगरून फिंगरून नसतं तुमचं हाय हाय तशी हाय तुम्हाला दिसते आता तशी हाय.
वावर, नांगरून द्या आमचं वावर, द्या सोडून.
तुम्ही तुमची
अगो बाई,
बघा ना काय वाटोळं केलं त्या वावराचं.
कोणाला द्या नका देऊ. ते मागचं
त्या वावरात ऊस हे ठेवलंय का?
हा
अगं काय उचलून
हा
अरे गाच पण करून ठेवले
आणलं का काय का दडून खाल्लं वावर?
सारं गाचपान करून ठेवलंय त्या वावरात, पाय ठेवायला सुद्धा जागा ठेवलेली नाही तशी.
मग करायचं तुम्ही काय द्यायचं आम्हाला?
ते बांधा बिंदा तरी नीट केलेत का? किती आले?
पण तुम्ही आम्हाला फोन लावला बेजार केला ना पार.
हा आम्ही का फोन लावला काय तुम्हाला?
हा दादा किती फोन लावले तुम्हाला?
तुमचं वावर नीट करायला तो.
लय.
हा.
हा मामा तिथे फोन लावला
वाट्याने.
बाळापणाच
बेजार केलं.
अहो त्यांचं भागत होतं एवढं 4 वर्ष, दोन पिकं घ्यायचे आणि म्हणायचं एकच घेतलं.
ए
मग
आम्ही त्याच्यावर नाहीत
त्याच्या नाही तर मग आता तुरी झाले, आम्हाला का नाही सांगितलं तुम्ही?
मग कशाला येतं?
हा नुसतं एकच पीक होतं का नाही आलं म्हणजे तुमचं काम आहे फोन करायचं का माल
आणि तुम्ही का नाही आला टायमाला?
हे बोलायचं नाही जास्त, नांगरून द्या.
झालाय? हा बस नांगरून
हा नांगरून फिंगरून
हा
बरं आहे बरं आहे जा.
आम्ही देत नसतो.
कसं नाही
नांगरून द्यायचं आम्हाला.
हा, काय करता तुम्ही?
देत बघ तू
नाही तुम्ही
नाही काय
काय करता म्हणजे
करता ही कोणती पद्धत बोलायची?
करतात? हा सांग.
ते बाकीच माहित नाही, माझं जसं होतं तसं क्षेत्र करून द्या,
हा
नाही नाही, ही काय पद्धत झाली तुमची बोलायची?
नाही तर तूर देऊन टाका खाली.
ओ तात्या जाऊ द्या, बाया माणसाच्या तोंडाला लागण्यापेक्षा ते गडी माणसं संग बोलून घ्या आपण.
हा
काय असेल
हा मग जा अंगात इथं कळत आणि वळत नाही.
हा
बाया माणसं आपल्याला तोंड द्यायचं
हे
अहो सगळे यांच्याच
नाही का?
हे आहे ना, हे
हातात आहे.
हा पण नाटक
नाटाळी चालली.
हा
करतात फक्त.
हा तुम्ही नाही आले का नाटाळीला?
सगळ्या या दोघीच्याच हातात आहे.
हा
तुम्ही नाही आले नाटाळीला?
ए
सगळं दोघीच्याच हातात आहे.
एवढे एवढे तुरी दिले का आम्हाला कालवणाला तरी?
नीट बोललाय. अगो बाया काय
सोयाबीन माहिती नाही आपल्याला, तूर माहित नाही, काहीच माहित नाही आपल्याला.
औषधाला दाखवाय ठेवली नाही.
हा, वरून चला ते बोंबलत पैसे द्या,
हा
हा
हा हा.
हा हा अहो, फवारणी मारायला पैसे द्या, बियाणाला पैसे द्या,
तमक करा फलाना करा.
तात्याने औषधाच्या बाटल्या घेऊन दिल्या, तर तिच्या नवऱ्याने काय केलं माहिती का?
खताला
नेऊन दिल्या माघारी.
मग खत
त्या दुकानदाराने मला फोन
अहो काय ते काय
तुम्ही काय देखता घेऊन येताय?
करून सांगितलं,
धड औषध दिलं तर डुप्लिकेट औषध दिलं.
त्या दुकानदाराने आम्हाला फोन करून सांगितलंय सारं.
सांगितलं दुकानवाल्याने आम्हाला.
खरं खोटं केलं तर खाली बघतील.
दुकानदार बी तुमच्यासारखा खरा दिसतोय.
मग
खरं म्हणजे त्यांनी बॅच नंबर दाखवला आम्हाला
अग
मग काय तुमसारखं खोटं आहे का तू?
त्या औषधाचा.
अजिबात नाही, दुकानदाराने डुप्लिकेट दिलं औषध, ते काहीच
नाही मग तुमचा खराच आहे ना मग.
डुप्लिकेट नाही, आम्ही
नाही दिलं, अजिबात नाही, ओरिजिनल नव्हतं.
हा
दाखवून आणलं होतं जाणत्याला,
डुप्लिकेट काय
डॉक्टरला विचारूनच घेतलं होतं औषध.
ते नांगरून द्या, बाकीच माहित नाही. चला
हा बस चला
हा चला
आम्ही नांगरून देत नाही तुम्हाला
जाऊन दे. मग
नांगरून द्या
काय करायचं
कसं
आमचं आमचं,
नांगरून द्यायचं नाही तर
नाही देत बघ तू,
आम्हाला काही माहिती नाही.
उगा जास्त भांडण नका लावू.
हा
हा जरा का
हा
तुम्ही बाई
तक तक करू हाला.
हा हाला म्हणजे आम्ही काय हाला म्हणजे
तुम्ही भांडणं काय करू नका. आम्ही नांगरून देत नसतो.
नांगरून तुम्हाला द्यावं लागेल द्यायचं.
हा
आम्ही देणार नाही.
हा बरं
नांगरून आमचं वावर आम्हाला नाही, तुरी सगळ्या द्या, पट्टी आली सगळे आम्हाला द्या,
हा
द्या द्या तुम्हाला कुठे दिसत असलं न्या तुमच्या वावरात
पट्टीचा पावती आहे आमच्याकडं.
मग कागद
उपटून.
आता काय तिथं बुरकुंड ठेवलेत.
देऊन जा
मग न्या उपटून, मग न्या उपटून
हा
न्या तुमच्या हाय तर
बुरकुंड.
का
तुरीचं तुमचं वावर आहे.
हाय का यांचं उलटा भांडण म्हणजे हा काय आहे?
ते काय काम झालं ना त्यांचं, काम झालं ना त्यांचं,
चला
ए जा जा
त्याच्यामुळे ते आपल्याला नाही लगारी लागून
तिथं
नका डोकं
देणार.
आम्हाला किती त्याला पाणी दिलं आम्ही किती कष्ट केले, ते गेले कुठं आणि आले.
दुखी काम करू.
चला ए चला, कसं नाही नांगरून
अहो तुमचंच कष्ट असत
साधे कष्ट केले का यांनी?
देत बघ तुम्ही. चला.
वावर आमचं, कष्ट यांचंच असतं, यांच्या नाही
हा
अगो बाई ह्या काय
फुकट कष्ट.
ऐकत ते.
लबा लबा करत्या शेरडावानी.
नाही नाही उद्या येतो
नाही नाही
हा
आम्ही मस्त मग जाऊन
जा
कसं नांगरून नाही देत बघ.
द्या, कसे देत नाही बघा ते मी
जा.
बघा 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 आम्ही बी बघतो.
बी.
कशाला आले त्याने हलवून दांड्या पुन्हा ठेवते तात्याच्या मागं वाट्याने वावर गड्या माणसाने केले दिले घेतले यांचं काय ग मुडे कारभार घ्यायचं.
हा त्यांना अहो तुम्हाला काय नाही, त्यांना द्यायचं नाही आपल्याला म्हणून आपलं काहीतरी काढायचंय.
हा अगं नका का द्यायना, आपण काय त्याच्यावर जगलोत काय?
आणि हा नाही दिलं तर नाही दिलं, काय एवढं तवा.
नाही दिलं तर नाही दिलं, एक घर चुला दस घर फुलं होता आलाय, कष्ट करीन त्याला कुठे करीन.
मग त्यांचं बघा ना, मग आता नाही कसं मला तोंडा मग भांडणं काढायचे काहीतरी म्हणून आले असते काही काही पुढं घालून त्यांना.
हा आणि त्या टायमाला दिल्या घेतल्या आम्हाला नाही आवडत तर आम्हाला नाही, आम्हाला तुरी नाही दिल्या. तुरी बोलत तुम्ही खा तुमची ती बुडकं तर तीच खा तरफाटा म्हणा ठेवल्या तुम्हाला तुरी सारा रोग पाडा काय आमचं कष्ट गेलं तिकडं मातीत मरणाचं रगात वाकल्यावानी कष्ट करावं लागतं आणि पासाभर मान नाही त्यात. आणि या खुशाल दांड्या आल्यात आम्हाला आमकं द्या आम्हाला तमकं द्या, अजिबात नसतं मिळत मला. जाऊ दे ते आल्या सांग नांगरून आणि फेंगरून नाही नाही दिलं ना वाट्याने मुरत नाही दिलं तरी जमन आपल्या आपल्या.
काय बाई काय चाललंय यांचं, काय बघून जरा चक्कर मग.
काय तूर काढ.
हा काही माणसं बाई.
किती किती नालायकपणा आहे बघितलं ना?
हा
हं?
अहो पण तात्या तुम्ही माणसं जरा बघून टाकायची होती ना.
असं उरफाट भांडण करीत.
अरे चांगले वाटत
हा
भंगार.
होते, गरीब होती ती.
काय जी गरीब होते तुम्ही म्हणले लय चांगले माणसं आहे, लय चांगले माणसं आहे.
कायची गरीब, कायची गरीब बघितलं का बाया माणसं असून एवढे भांडत.
आपल्याला कसं येड्यात काढलं बघा बरं, तीन माणसाला येड्यात काढलं.
आणि काय एवढे जाड बुरखुंड झाले म्हणले त्याला शेंगा नसतं आले का?
हा मग लय चांगलं ते म्हणतात कीड लागलं
मग आलेच असते ना.
काय मालक
बिगर शेंगा
आमकं झालं तमकं झालं,
कुठे गेलते?
काय नाही हो. आल तो वावराकडे काही असं करून ठेवलं सगळा फदाना वावरात.
वाटोळ केलं वावराचं
त्यांच्याकडे गेलते काय?
हा ते.
हा ज्यांच्याकडे आमचं वावर आहे.
तुम्हाला किती वेळेस म्हणलं मला वाट्यान द्या, पण तुम्ही काय आपल्या लक्षच नाही तुमचं.
अरे बाबा ती जखमारी झाली. आता तू सांग मला, याच्या 1.5 कट्टा तूर होईन का? किती कट्टे तूर झाली असते
अहो ते 10-12 पोते होते.
मग?
मग
आणि ते म्हणते 1.5 कट्टा, एवढे लबाड माणसं आहे. आणि वरून म्हणते आता नाही नांगरायचं ना आम्हाला नाही लागत.
तुम्हाला सांगतो लय लय लाभल ते.
आणि सारी कीड लागली कीड लागली म्हणतात बाई.
तुम्ही कशाला त्याचा विश्वास ठेवला?
काय येड्यात काढलंय आम्हाला पार.
आम्हाला कळालं ना पण 12 क्विंटल झालंय म्हणून.
हा
सोयाबीन काढ, तूर काढी, तरी आपण काय
4-5 वर्ष झालेत आम्हाला ना कसंच एक रुपया माहिती नाही
आम्हाला म्हणायचे एकच पीक आहे, जिरायते ना तर एकच पीक निघत आहे.
आम्ही येत नव्हतो.
तुम्हाला सांगतो ते सासूना विश्वास ठेवू नका.
हा
गोड बोला त्यातले.
लई आम्हाला
लय गोड बांगल
हा
हुसकून लावलंय आता.
लय.
गोड बोलून बरोबर त्यांना काय करते करतील ते.
बाई आम्हाला तर या त्या दोघींनी एवढ्या तीन माणसाला तोंड दिलंय, विचार आहे का?
आम्ही एकदम स्वच्छ वावर दिलं होतं चांगलं नांगरून मिगरून, आता म्हणतात नांगरून मी देणार नाही.
हा
एवढे दगडच नव्हते राव
हा
असं कुठं असतं?
वावरात.
किती दगड झालेत.
तरी तुम्हाला सांगतो ऐका, मला द्या वाटेनी, मला द्या वाटेनी, मस्त वाटून वाटून घेतो. तुम्ही नाही ऐकलं माझं.
जाऊ दे आता, काय जे झाले ते झाले.
काय वाटलं केलं
तर गेलं का आता हाताने हायव गेलं आणि दैव गेलं, आता आला हाती झोपटणं.
हे बोरिंग बिरिंग उघड्या का उशिक तरी साफसफाई
मग काय,
आणि मग अहो तुम्हाला द्यायला काही नाही पण हे ना हे दंड बिंड आहेत ना आमचे, बांध बिंद
आहे का काय वावरात? हा
हा
सगळे बोरी बाबळी उगल्या नाही पाहिजे.
हे सगळं सगळं व्यवस्थित साफसफाई पाहिजे बाई आम्हाला वावरात.
साफसफाई स्वच्छ ठेवायचं.
अरे ते दुनिया भराचं गाबाळ करून ठेवलं आणि त्या बिचाऱ्याला काय सांगते, हे साफ कर आणि ते साफ कर.
हा
द्या ना मग त्यांना या वर्षीपासून.
हं?
आता
त्यांनी घेतलं पाहिजे, नाही तर त्यांनी परत आपलं असं.
ते म्हणताय ना घेतो,
नाही नाही मी घेतो, पण तुम्ही काय त्यांच्या नादी लागला? अहो ते कसे लोक आहेत ते. तुम्हाला 17 वेळेस सांगतो त्यांच्या नादी लावू नका.
आणि त्यांना म्हणलं नांगरून देत, नांगरून सकट द्याय ना ते.
काय नाव त्याला, फक्त पैसा वाट लागतो.
आम्हाला ना तुला खरं सांगू का आता, आम्हाला खरं सांगू का कुणावरच विश्वास नाही राहिला बाबा आता. खरं सांगतो आम्ही, आमचं संग झालंय तसं.
बघा त्यांच्या नादी नका लागू, द्या मला पुढच्या वेळेस वाटेने मी करतो, जाऊ द्या.
आम्ही इथं बघायला नाही
तू करणार आहे का सगळं?
हा करून निम्म निम्म करू ना.
एकटं.
नाही
हे असलं घाण नाही ठेवायचं.
नाही नाही काहीच नाही.
नाही तसं नको. निम निम नाही,
निम निम नको बा, आमचं करायला
अहो
वर्षाला किती पैसे देणार मला सांग.
कोण नाही, बघायला कोण नाही, आमच्या माग आमची माणसं पळतात.
पैसे नाही काय होईन ना माल अर्धा तुम्हाला अर्धा माल.
नको तसं आम्हाला ठोक सांग, ठोक्याने द्यायला तो आम्हाला वावर.
नको नको नको.
नाही तसं काय आपले काय ऐकत नाही भाऊ, कारण तुम्ही पैसे
वर्षाला सांगतो
माल
पिसे सगळे तुम्ही द्या, मी कष्ट करीतो आणि काय अर्ध म्हणजे तुम्हाला देतो.
नाही, आम्ही तीच जखमारी केली आतापर्यंत.
आमचे
आम्हाला अर्ध नाही भेटलं, चतकुर नाही भेटलं बाबा.
औषधाला पैसे, बियाला पैसे. हा? अरे तूर काढायला सुद्धा पैसे घेतले माझ्याकडून 3,500 रुपये.
औषधाला बियाला फवारण्याला आमचे 30,000 गेले ना, आम्हाला 30,000 बी नाही आले.
तुम्हाला तेच गोड लागायचे ना, बघा मग आता.
हा 30,000 काय आता 30 रुपये नाही हातात आले, 30,000 कुठे घेऊन पडले?
मग
एवढे एवढ्या तुरी दिल्या कालवणाला तिने.
हा
एवढं आणि खर्च तर झालाय ना आपला तेवढा, पण फवारण्याला लय बेकार
सासू लय बेकार रे, त्यांना नाद नाही
आणि
आहे.
करायचा.
खरंच बाबा लय बेकार आहे.
दाखवते किडक्या तुरी आणि चांगल्या तुरी इकायला नेल्या.
बरं बघा देत असले मला सांगा वाट्याने.
म्हातारी म्हणते तिथं
हा
तू एक काम कर, थांब ऐक, एक काम कर, माझा नंबर आहे ना तुझ्याकडे?
बुरख बांधून ठेवलेत बाचके, आणि ती म्हणते इकले.
हा आहे ना, तुम्हाला फोन
हा
मग फोन कर, मी पाहतो काय करा ते.
करेन ना.
अगोदर आमचा वाद मिटून दे, त्यांच्याकडून नांगरट करून घेऊन दे.
हा
मग नांगरट झाली ना मग तुला फोन.
तसे नसले ऐकत ना डायरेक्ट केस करा त्यांच्यावर, मग बरोबर कानून काय होईल.
नाही नाही, केस काय करता आपण? ते काय पुरावा दिला घेतले.
हा ना बाबा तेवढा आहे.
तेवढं आहे तुम्ही ते चुकलं ना मग.
जाऊ का, येऊ का मग औषध हा, फोन करतो तुम्हाला मी
तुम्ही संध्याकाळी फोन करा मालकाला.
हे नागरिकाचा फैसला होऊन दे, मग तुला फोन करतो.
संध्याकाळी. हा, त्या नादी नका लागू, ते घेऊन टाका ते काय असेल ते माग.
हा.
काय देणार नाही ते, काय आहे त्यांचं?
लोक तसे.
काय भुरटे लोक ते, काय आहे त्यांच्याकडे?
बरं, येऊ
काढलं बाबा आम्हाला
काय बाई,
का मालक? चला येतो.
येड्यात 2 मिनिटात.
हा सोन्यासारख्या वावराचं कसं करून ठेवलंय.
हा, वावराचं काय करून ठेवलं वाटोळं.
चला चल
हा,
मला तर लय टेन्शन आलं बाई.
जाऊ दे. कशाला मला टेन्शन घेते? तेव्हा तुला म्हणलं इथं झकमार काम करत तर,
इथं नाही राहायचं, तिथंच राहू आपण.
आम्हाला होत नाहीत ना काम
हे होत नाही आपल्याला.
आणि आता काय टेन्शन घेते?
उन्हात आणि इथं सोन्यासारखं घोटाळा आहे ना.
गोष्ट तशी नाही, पोरं बाळ आपले ते शिक्षणाला आणि इथं कसं काय राहायचं?
हत्ती गेला आणि घोडा गेला आणि हत्ती धोपटणं आलं आणि आता टेन्शन घेते.
हा नाही नाही.
चल बस गाडी,
टेन्शन जाऊन वावर केलंय ना ते वाटोळं करून टाकलंय सर वावराचं.
जसं होईन तसं,
बस गाडी, चल चल.
जसं होईन तसं, जसं होईन तसं. हा.